नमस्कार मंडळी, कौल जनतेचा खासदार कोल्हापूरचा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. Kolhapur जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ म्हणून ज्या तालुक्याकडं पाहिलं जातं तो तालुका म्हणजे कागल तालुका. आणि कागल तालुक्यातील मुरगुड या गावी मी आहे. आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत संजय मंडलिक यांचं हे गाव आहे. संजय मंडलिक यांची राजकीय कारकीर्द या गावातून सुरू झालेली आहे. तर इथल्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत.
मी मुरगुड गावचा रहिवासी आहे. आमचे दादा जे आहेत, संजय दादा जे आहेत, आता यावेळी आता ह्या दोन हजार दोन हजार एकोणीसमध्ये ते भरघोसमध्ये निवडून आले होते. त्यातून ते आता आमच्या गावचे निवडून आले होते आणि आताही ते युतीचे आता उमेदवार आहेत. आणि त्यांच्याकडून जे आता पाच वर्षामध्ये काम जे झालेलं आहे अतिशय सुंदर आणि चांगलं झालेलं आहे. मुरगुडमध्ये विचार करता बघितलं तर त्यांनी म अनेक मंदिरं पूर्ण केलेले आहेत, शिवाजी महाराजांचा पुतळा तयार केलेला आहे, अनेक रस्ते पूर्ण केलेले आहेत, गटर्स पूर्ण केलेले आहेत, हायटेक हायटेक संडास बाथरूम झालेले आहेत, त्याचबरोबर बॅडमिंटन हॉल, त्याचबरोबर कुस्ती संकुल असे अनेक प्रकारचे त्यांनी भरपूर विकास फंड त्यांनी आणलेला आहे. त्याचबरोबर म पाण्याची स्कीम दहा कोटीची स्कीम होती, बरेच बरेच वर्षे ती पेंडिंग पडली होती, तीही पूर्ण केलेली आहे. त्याचबरोबर चारशेहून अधिक आपलं घरकुलचे कामं जे होती ते पण पूर्ण केलेले आहेत. असे अनेक त्यांनी असे फायदे केले आहेत मुरगुड आणि अनेक ठिकाणी. त्यामुळं आम्हाला त्यांच्याबद्दल खूपच अभिमान वाटतो. त्यांनी काम केल्याबद्दल त्यांचा अभिमान वाटतो आम्हाला आणि तसेच आम्हाला खासदार ह्याही वेळी मिळावेत अशी आम्हाला अपेक्षा आहे.
स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब यांच्या विचारांचे आणि आचारांचे खरे वारसदार श्री संजयदादा मंडलिक हे आता येऊ घातलेल्या निवडणुकीत खासदारपदी उभारले उभारलेले आहेत. तर हे मुरगुडचे भूमिपुत्र आहेत आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळी कोरोनाचा दोन वर्ष काळ होता त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी जवळजवळ मुरगुड आणि Kolhapur जिल्ह्याला साडेआठशे ते नऊशे कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. त्यांनी ते फक्त बोलणारे भ ह्या महाराष्ट्रात भ भरपूर मी राजकीय नेते बघितले फक्त बोलतात, पण खऱ्या अर्थाने त्यांनी खा खासदार संजय दादा मंडलिक यांनी बो फक्त बोल न बोलता काम इतके करून दाखवलेले आहेत की हा बोलणारा खासदार नाही तर कर करून दाखवणारा खासदार आहे. त्यामुळं आम्ही ह्या मुरगुडच्या भूमिपुत्राच्या पाठीशी नक्की आहोत आणि ह्या भविष्यातही त्यांच्या पाठीशीच राहू. त्यांच्याकडून चांगलं काम होतं आहे आणि त्यांनी केलेला हा विकास खरोखर बघण्यासारखा आहे. मुरगुड नगरीचा इथं आता येऊन बघितला तर मुरगुडचा त्यांनी कायापालट केलेला आहे. तरी Kolhapur जिल्ह्यातल्या भ विविध गाव वाड्या वस्त्या आहेत, राधानगरीसारख्या भागामध्ये जे गेलात तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी इतका कायापालट करून टाकलेला आहे की अशा माणसाच्या पाठीमागं आपण राहणं गरजेचं.
पाच वर्षात दादानी भरपूर काम केलेलं आहे, मागील पाच पाच वर्षात खासदार असताना, आणि इथून पुढं पण दादा काम करत राहणार असा आमचा विश्वास आहे त्यांच्यावर. त्यामुळे आमचं दादांनाच मतदान असणार आहे. माझा बचत गट आहेत, आमचे महिला मंडळ आहेत, आमचा पूर्ण सर्व महिला मंडळांचा आमचा त्यांना पाठिंबा राहील.
आजच्या परिस्थितीचा जर विचार केला तर स्वर्गीय सदाशिवराव मंडलिकांना आपण या देशा या जिल्ह्याचं वीस वर्ष नेतृत्व दिलं आणि त्यांनी आजपर्यंत या जिल्ह्याला इतक्या प्रगतीपथावर आणून ठेवलं, तर त्यांचा वारसा लाभलेले प्लस त्यामध्ये स्वतःचा अनुभव असलेले आज आपल्याला उमेदवार संजयदादा मंडलिक हे खासदार म्हणून आपल्याला उमेदवार मिळालेले आहेत. पुन्हा जर सध्याच्या जागतिक महायुद्धाचा परिणाम जर बघितला, त्याचे परिणाम दुष्परिणाम आपल्याला माहीतच आहेत. तर या महायुद्धामध्ये जे काही आपल्या देशाने घेतलेली जी भूमिका आहे, जे म्हणजे मोदी सरकारने जी काही घेतलेली भूमिका आहे ती खऱ्या दृष्टीनं आपल्याला सर्वांना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आज ह्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व जाणून घेता आलं पाहिजे आणि त्या आपल्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपलं हे मत मोदीजींना गेलं पाहिजे आणि त्यासाठी हे उमेदवार हे आपल्याला अतिशय परफेक्ट आणि योग्य उमेदवार आपल्याला मिळालेले आहेत, याची आपण जाणीव ठेवून ह्यावेळेचं मतदान करावं.
माननीय खा आदरणीय संजयदादा खा मंडलिक साहेब खासदार यांच्या मुळेच आणि त्यांच्या दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्यामुळेच हे मुरगुडीचं बसस्थानक, बाहेर स्टँडच्या बा कोपऱ्यावर आता पोस्ट ऑफिस ही नवीन इमारत होत आहे. मुरगुडात आता साडेआठ कोटीची पाणी पाण्याची लाईन ही खासदारांचं दादांच्यामुळे झाली आहे. आता नवीन खासदारांच्या बोलावं, आता आम्ही हा या खासदारांच्यावर समाधानीच आहे.
खासदार संजयदादा मंडलिक यांच्या कामाविषयी आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत. त्यांचं काम अतिशय चांगलं व छान आहे, त्यामुळे त्यांच्या कामाविषयी आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत.
आत्ताचे जे उमेदवार आहेत संजय सिंह मंडलिक साहेब, खरं तर पुरोगामीशाहीचा वारसा जपणारे स्वर्गीय आदरणीय सदाशिवराव मंडलिक यांचे ते सुपुत्र आहेत. आणि कागल तालुक्याच्या दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर यावेळी यापूर्वीचा इथं जो राजकीय संघर्ष होता तो या निवडणुकीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं कमी झालेला आहे. आणि दादांनी आणलेला यापूर्वीचा कोट्यावधीचा निधी आणि मुरगुड भागाचा पंचकृषीचा केलेला विकास याचा एक उत्तरार्ध म्हणून त्यांना यावेळीसुद्धा पुन्हा एकदा संधी दिली पाहिजे असं माझं एक सामान्य माणूस म्हणून, एक बहुजन का समाजातला कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे.
आता सध्या स्थितीत बघता संजय मंडलिकांचं काम फारच मोठं आहे. हे एस टी स्टँड परिसर असेल, येथील पोस्टाचं बांधकाम असेल, गेली चाळीस वर्षे पोस्टाची जागा तशीच पडून आहे. दादांच्या प्रयत्नातून इथं पोस्टाचं काम आता सद्यस्थितीत चालू झालेलं आहे. आता अंतिम टप्प्यात ते काम आलेलं आहे. दादांचं काम फारच मोठं आहे. विरोधक भरपूर मोठ्या प्रमाणात कांगाव करत आहेत की दादा भेटत नाहीत, संजय मंडलिक भेटत नाहीत, संजय मंडलिक संपर्कात नाहीत. माझं त्यांना एकच म्हणणं आहे, आमची सगळी कामं आजपर्यंत मंडलिक घराण्याकडून सगळी झालेली आहेत. खासदारकीच्या ह्याने दादाने आमची सगळी कामं केलेली आहेत. पण माझं म्हणणं त्या नेत्यांना किंवा त्या शाहू महाराजांच्या कार्यकर्त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे, गेली पन्नास वर्षामध्ये शाहू महाराज कुठं आहेत? गेली पंचवीस वर्षे आम्ही तरी त्यांना कुठं भेटलो नाही, कधी त्यांची आमची गाठभेट नाही, काय नाही, कुठेही कुठल्याही कार्यक्रमात ते आम्हाला दिसले नाहीत. त्यांनी कुठं आहेत? आमची आता चौथी पिढी आम्ही दादांच्या बरोबर आहोत आणि इथून पुढेही दादांच्या बरोबर राहणार. आणि आता आमचा मोठ्या प्रमाणात आम्ही दादांच्या पाठीमागे स सर्वजण आहोत.
भावी खासदार एक संजय दादासारखा तरुण नेतृत्व असो असावा असं आम्हाला वाटतं आणि आम्ही आतापर्यंत इथून मागे मागचं मतं त्यांना दिलं, आताही त्यांनाच आम्ही मतं देणार. आणि आम्ही एक संजय दादा म्हणून मतं देतो आहे. आम्ही एक कुठं भाजप किंवा म्हणून नाही किंवा शिंदेगट म्हणून नाही, आम्ही एक संजय दादा निष्ठावंत माझे संजय घाडगे, संजय दादा मंडलिक म्हणजे आम्ही मतं देतो.
आम्हाला संजय मंडलिकच खासदार पाहिजेत. त्यांनी आमच्या गावात कामं भरपूर केल्यात. नळपाणी योजना असू दे, नगरपालिकेच्या मार्फत शिवाजी महाराजांचा पुतळा असू दे किंवा बॅडमिंटन हॉल असू दे, परत गोरगरिबांच्या मुलांच्या शिकण्यासा शिकण्यासाठी आश्रमशाळा मोफत, बरीच अशी कामं आमच्या मुरगुडमध्ये त्यांनी केलेली आहेत. त्यामुळं आम्हाला संजय मंडलिकच खासदार पाहिजे.
मुरगुड येथील बसस्थानक परिसरात मी होतो. मुरगुडचे भूमिपुत्र संजय मंडलिक हे असून आमचं मतदान हे त्यांनाच राहील आणि मुरगुडचा कायापालट संजय मंडलिक यांनी केलेला आहे. त्यामुळं या ठिकाणची जनता ही संजय मंडलिक यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील असा विश्वास येथील प्रतिक्रिया देणाऱ्या नागरिकांनी व्यक्त केलेला आहे.
आत्ताच्या खासदारामुळं खासदारांच्यावर Kolhapur आतली जनता पूर्णपणे नाराज आहेत. आज मी इथं मुरगुड शहरामध्ये आहे, बाजूला सरकारी रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये भूलतज्ञ नाहीत, कर्मचारी नाहीत, आर्थोपेडिक डॉक्टर नाहीत. आज जर इथं एखादा गायनोकॉलॉजी डॉक्टर नाही, इथं जर एखाद्या गोरगरिबांची डिलिव्हरीसाठी जर महिला आली तर तिला Kolhapur ला जावं लागतं आहे. हा प्रश्न गंभीर आहे. आणि विद्यमान खासदारांना जर तुम्ही परत जर स संसदेत निवडून जायचं असेल तर Kolhapur च्या काहीतरी एक विकास आराखडा त्यांनी निर्माण केला पाहिजे ना. आज Kolhapur च्या महालक्ष्मीला लाखो भक्त येतात, पश्चिम महाराष्ट्रातलं मोठं देवस्थान आहे ते, त्या देवस्थानच्या पार्किंगचा प्रश्न आहे. Kolhapur मध्ये रस्ते सरळ नाहीत, Kolhapur मध्ये रंकाळ्याची अवस्था काय आहे आणि किती निधी आणला. केंद्रात मोदी आहेत, राज्यात तुमचा मुख्यमंत्री आहे, निधीचा mahapur झाला पाहिजे. पाच पैशाचा निधी दिलेला नाही, कुणाला निधी दिला सांगा? आम्ही त्यांच्यासाठी राबलो, आम्हाला किती निधी दिला? दिलेलाच नाही ना. त्याच्यामुळं Kolhapur ची जनता यावेळा शाहू महाराजांची जनता आहे. शि छत्रपती शिवाजी महाराजांना मानलेली ही Kolhapur ची भूमी आहे, तांबड्या मातीची भूमी आहे. या भूमीतली जनता योग्य निर्णय घेऊन योग्य खासदार येणाऱ्या निवडणुकीत निवडून देईल.
मला ह्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की भारत देशामध्ये आपल्या देशाला ही निवडणूक ही ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती किंवा ही नाही आहे, ही देशाला शक्तिशाली बनवण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि खरोखर मला एक अभिमान वाटतो आहे या देशामध्ये एक नागरिक म्हणून की देशामध्ये पुन्हा एकदा मोदींची गरज आहे. देशाला खरोखर मोदींची गरज आहे, कारण की देश सुरक्षित तर जनता सुरक्षित. त्यामुळं आपण बघतोय, आपण इतर राज्या देशामध्ये युद्ध चालू आहे, काय अवस्था आहे लोकांची या युद्धामुळं. या मोदींच्यामुळं आपल्या भारत देशाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. कुणाची हिंमत नाही झाली की आपल्या देशाला युद्ध हल्ले करायची. त्यामुळं पुन्हा एकदा फार मोठी देशाला आपल्या गरज आहे मोदी साहेबांची.
दवाखान्यासाठी मी बोलते, पोलीचा डॉक्टर नाही इथं किंवा शि शिजरची सोय नाही. गोरगरिबांनी काय करायचं? त्यांनी पाच वर्षात असे काहीतरी सुविधा केली असती तर आम्हाला बी पुढं गोरगरिबासनी फायदा झाला असता त्याचा. आणि त्यामुळं मी म्हणते राजेशने निवडून द्यावं लो जनतेने, एवढीच माझी अपेक्षा.
गावातला जरी उमेदवार असला तरी आम्ही गप बसणार नाही. आणि त्यांनी काही केलं नाही आहे गावात. या काय केलं आहे गावात, असं आमचं मत आहे.
ज्या वेळेला मंडलिक साहेब होते त्यावेळचा काळ जो होता तो म्हणजे Kolhapur जनतेचा सुकाळ होता, चांगला होता. साहेब म्हणजे खेडोपाडी जाऊन तरुण वर्ग असू देत, बेरोजगार असू देत, स्वतःहून लक्ष द्यायचे. तसं इथं जाणवत नाही आहे. जे आम्ही आता मा आता जे खासदार आहेत मंडलिक साहेब, त्यांच्याकडून एवढ्या अपेक्षा झालेल्या नाहीत पूर्णतः आपल्या खेडोपाड्यातल्या. त्याच्यामुळे लोक बरीच नाराज आहेत.
कागल तालुक्यातील गोरंबे केनवडे या परिसरात मी आता आहे. या परिसरातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आता आपण जाणून घेऊया.
आम्हाला भावी खासदार संजय मंडलिक पाहिजेत, कारण त्यांचा वयाचा आणि त्यांच्या विचाराचा वारसा जर बघितला तर तो पूर्वीपासून चांगला चालत आलेला आहे आणि त्यांच्या वडिलांची कारकीर्द आम्हाला पसंत पडलेल्यामुळे आम्ही भावी खासदार मागत आहोत.
कारण काय, नवीन नवीन काहीतरी विकास व्हायला पाहिजे, नवीन नवीन धोरणं सरकारची राबवली पाहिजेत. जुन्या खासदाराकडनं ती थोडीशी अपुरी राहिलेली आहे ती.
खासदार संजय मंडलिक साहेबांनी आमच्या या भागात दळणवळणाची साधनं, पाणी, शिक्षण व्यवस्था, त्यांच्या शिक्षण संस्था, शेतकऱ्यांसाठी ऊसासाठी, शेतकऱ्यांच्या ऊसा दर दरासाठी कारखाना, अशा बऱ्याच मोठ्या मोठ्या संस्था असल्यामुळे बऱ्याच लोकांना रोजगारसुद्धा मिळालेला आहे ह्या संस्थेच्या माध्यमातून. आज बरेचसे लोक इथं य- आमच्या कारखान्याच्या माध्यमातून, याच्या मंडलिक साहेबांच्या कारखान्याच्या माध्यमातून का त्यांना म्हणजे हाताला रोजगार मिळालेला आहे. त्यातनं बरेच शिक्षण संस्था मोठ्या मोठ्या गोरगरिबाच्या मुलांसाठी मोफत शिक्षण संस्था काढलेल्या आहेत. त्यामुळे शिक्षणाचा बरेच गोर म्हणजे ग गरिबाच्या मुलांना शिक्षण माहिती नव्हतं, ते आता बरेच आता कॉलेजेस मोठे मोठे काढलेले आहेत. त्यामुळे त्यांना ते फायदा झालेला आहे मंडलिक साहेबांच्या या कार्यामुळं.
खासदार मंडलिक साहेबांनी, संजयदादा मंडलिकांनी आपल्या कागल तालुक्याचा बराच विकास केलेला आहे. तसं Kolhapur जिल्ह्याचा पण बराचसाच विकास त्यांच्या हातून घडलेला आहे. आता बरेच आपले विरोधक म्हणतात की दादानी काय काम केलेलं नाही, तर एवढंच मला म्हणायचं आहे की त्या विरोधकांनी जी पुस्तकं काढलेली आहे ते प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याच्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये काय काम का काय काम केलेलं आहे, किती निधी पुरवठा केलेला आहे ते त्यांनी पाहावा.
आपला भावी खासदार शाहू महाराजच पाहिजेत, कारण की ज्यांच्यामुळं आपल्या ह्या भागाला हिरवा पट्टा निर्माण झाला, कागल तालुका Kolhapur जिल्हा सुखी झाला, त्या लोकांचं ऋण फेडण्याची आज वेळ आलेली आहे. त्यामुळं शाहू महाराजांना जितक्या जास्त मतदान निवडून देता येईल तेवढं आम्ही आमच्या कागल तालुक्यातून देणारच.
भावी खासदार हे संजयदादा मंडलिकच पाहिजेत. त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्र असू दे, शेती क्षेत्र असू दे, पाण्याची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था, त्यानंतर दलित वस्ती सुधारणा योजना, वेगवेगळ्या नोकऱ्या पाटबंधारे मंत्री असताना मंडलिक साहेबांनी, आणि त्यांचंच वारस संजयदादा मंडलिक हे त्यांचं त्यांच्या पावलोपावली तेच काम करत आहेत. म्हणून संजयदादा मंडलिकच आम्हाला खासदार हवे आहेत.
मगाशी मी कागल तालुक्यातील केनवडे फाटा इथं होतो. विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या कामगिरीवर येथील नागरिक खुश असल्याचं दिसून आलं. विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी या ठिकाणी साखर कारखान्याची स्थापना करून येथील बेरोजगार तरुणांना रोजगार दिला. तसेच इथे शैक्षणिक संस्थांची स्थापना करून इथे शिक्षणाची सुविधा देखील उपलब्ध करून दिली. अशी समाधानकारक अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळाल्या. आत्ता मी शेंडूर येथील फाट्यावर आहे. या परिसरातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आता आपण जाणून घेऊया.
आमचा सपोर्ट शाहू महाराजांना असणार, कारण राधानगरी धरण बांधून त्यांनी भरपूर एक आपल्या भागातल्या लोकांच्यावर उपकार केल्यासारखे आहेत. नाहीतर ह्या आपल्या भागात पाण्याची कमतरता होती, त्यामुळं शाहू महाराजांनाच मत.
आजच्या या महागाईला उत्तर देण्यासाठी देशामध्ये काँग्रेस सरकारची अत्यंत गरज आहे आणि मोठमोठ्या आव्हानं देऊन, म्हणजे मोठमोठ्या बाता बांधून नरेंद्र मोदींनी नऊ दहा वर्ष पूर्णपणे देशाला नकळत लुटण्याचं जे काम केलं आहे, ह्याला जर उत्तर द्यायचं झालं तर राहुल गांधी पंतप्रधान व्हायसाठी आणि त्यासाठी शाहू महाराज खासदार शंभर टक्के निवडून यायलाच पाहिजे.
Kolhapur मध्ये विकासामध्ये आपण कुठेतरी मागे पडत आहोत. खासदार मंडलिकांनी मागल्या पाच वर्षात मतमागासाठी फक्त इथं आले, त्यानंतर खासदार मंडलिक पाच वर्ष कुठेही दिसले नाहीत. मोठे उद्योग उभारण्यासाठी मंडलिक अपयशी ठरलेले आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न उठवण्यासाठी मंडलिक अपयशी ठरलेले आहेत आणि या मुद्द्यावरती विचार करण्याची गरज आहे.
Kolhapur जिल्ह्याचा विकास भल्याचा झालेला नाही. मी ठीक आहे म्हणतो, दोन वर्षे corona होता, दुष्काळ भाग झाला म्हणजे प पावसाच्या वा मुळे नद्या पूर आला, हा ठीक आहे. पण आत्ता या दोन वर्षामध्ये किंवा अडीच वर्षामध्ये विकास व्हायला पाहिजे झालेला नाही. होणारे म्हणजे कोणी आमदार खासदार होऊ दे किंवा आमदार होऊ दे, ही लोकं निवडून कशासाठी देतात? लोकांचा विकास करण्यासाठी. शेतकऱ्याचा प्रश्न असू दे, कामगाराचा प्रश्न असू दे, विद्यार्थ्याचा प्रश्न असू दे. आता शेतकऱ्याची आत्महत्या किती झाली आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये झाल्या व केंद्रामध्ये आणि राज्यातसुद्धा भाजप सरकार आहे, मिश्र आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचं कसं आहे, दडपशाही हुकुमशाही चालू आहे, हे आपल्याला नको आहे. मोदीचं काम चांगलं आहे, मान्य आहे मला, पण हुकुमशाही मोडीत नको आहे. कारण देश हा लोकशाही संपवण्याच्या मार्गावर आहे. यासाठी कोणत्याही परिस्थितीत देश वाचवायचा असेल आणि स संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने येत्या निवडणुकीमध्ये चांगला व सक्षम उमेदवाराला तुम्ही मतदान करावं.
राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील समजला जाणारा कागल तालुक्याच्या दौऱ्यावर सध्या Channel बीची प्रोग्रॅमिंग टीम आहे. या तालुक्यात राजकीयदृष्ट्या काय वातावरण आहे, लोकसभेचा कल काय आहे हे जाणून घेणार आहोत. तर आता मी कागल तालुक्यातील मौजे सांगाव या गावी आहे. येथील नागरिकांच्या आता आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
तर एक चांगल्या पद्धतीचं काम आणि भरपूर केंद्राकडनं निधी आणण्याचं काम संजय दादांच्याकडनं या आपल्या कागल तालुक्यातच नाही तर मतदारसंघामध्ये झालं आहे. आणि खासदार हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये काही पोचू शकत नाही, कारण सहा तालुक्याचं कार्यक्षेत्र असणारा हा Kolhapur लोकसभा मतदारसंघ हा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी या सहा तालुक्यामध्ये आपला संपर्क ठेवून काम केलेलं आहे. प्रत्येकाजवळ पोचणं जरी नसलं तर विकास निधीच्या माध्यमातून विकास कामं करण्याचं काम हे संजय दादांच्याकडनं या भागामध्ये झालेलं आहे.
ह्या तालुक्यामध्ये हसनसाहेब मुश्रीफ यांनी five star M I D सीच्या माध्यमातून सर्व तरुणांना अतिशय चांगल्या पद्धतीने काम दिले. तसंच खासदारने सुद्धा संजय मंडलिक खासदार होणारच आहेत आणि ते झाले तर ह्या तालुक्यामध्ये केंद्राच्या योजना राबवाव्यात एवढीच आमची अपेक्षा आहे.
आत्ताचे विद्यमान खासदार संजय दादा मंडलिक आहेत. आता त्यांनी येत्या इलेक्शनमध्ये त्यांचं कुठल्याही परिस्थितीत विजयी होणार आहेत आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये आता त्यांनी साधारणपणे त्यांच्या मतदारसंघामध्ये आठशे कोटीचा निधी त्यांनी आता चालू त्यांच्या टर्ममध्ये त्यांनी आणून खेडोपाडी आपल्या विकास कामाचा प्रयत्न केला आहे. जरी तो अजून अपेक्षित पूर्ण झाला नसला तरी येत्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये त्यांनी अजून केंद्रांच्याकडून केंद्राकडून निधी आणून उर्वरित कामं राहिलेली आहेत ती सगळी पूर्ण करावी अशी अपेक्षा आहे. केंद्रांच्या मोदी सरकारच्या ज्या काही योजना आहेत वैयक्तिक लाभार्थी सर्व घटकांमध्ये त्या घटकांना त्या योजनेचा लाभ मिळवून देणं हे त्यांचं कर्तव्य आहे आता.
भावी खासदारांच्याकडे आमच्या अपेक्षा अपेक्षा म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी हे केंद्राकडे जाऊन त्यांनी ते करून आणली पाहिजे.
आता माझ्यासोबत आहेत कागल तालुक्यातील एक ज्येष्ठ नेते युवराज पाटील साहेब. आता त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
तर खासदारांचं हे गाव मुरगुड आहे आणि कागल तालुक्यातले आहेत. आणि कागल तालुक्यात तसं काही लोकांचं गैरसमज आहे की खासदारांचा स लोकसंग्रह म्हणजे जास्त सहभाग नसतोय किंवा कोणाला भेटत नाहीत. तसं वास्तविक बघितलं तर हे चुकीचं आहे, कारण ही साडे सा सहा तालुक्याची निवडणूक आहे. खासदार काय प्रत्येकाला भेटतात असं नाही. आणि लोकसभेचं कामकाज हे वेगळ्या पद्धतीचं कामकाज आहे. दैनंदिन कामकाज जर लोकसभेचं करायचं झालं तर कायम मला वाटते वर्षातून साडेपाच ते सहा महिने लोकसभा चाललेले असतात आणि खासदारांना तिकडे टायमिंग देत असल्याकारणानं फारसं लोकसभा ह्याच्यात संपर्कात येत नाही. लोकसंपर्कात येत असतात ते स्थानिक आमदार येत असतात, त्यांना गावं कमी असतात. ह्यांना जवळजवळ एक हजार गावं आणि तीनशे वाड्या म्हणजे तेराशे गावं जवळजवळ खासदारांना येतात आणि आमदारांना शंभर सव्वाशे आम शंभर सव्वाशे गावं येतात. आणि त्यांना निधी जी असतोय तो आता काही लोकांचं मत आहे की या खासदारांनी काही आम्हाला निधी दिला नाही. तर corona चा पहिल्या निवडून गेल्यानंतर दोन वर्ष corona चा काळ आला आणि एक वर्ष अतिवृष्टी आला आणि ह्यो निधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तो निधी हे करून हा देशाला वाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून पहिल्या तीन वर्षात फारसा यांना काही निधी मिळाला नसल्या कारणानं आणि अलीकडच्या दोन वर्षात चांगल्या पद्धतीनं आठशे नऊशे कोटीचा निधी आपल्या ह्या Kolhapur मतदारसंघात आलेला आहे. आणि त्या त्या पद्धतीने कुठल्या गावाला काय थोडा गेला असेल, कुठं जास्त गेला असेल, त्या त्या पद्धतीने त्यांनी वाटप केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं कागल तालुक्याची ही घोडदौड आहे. आणि कागल तालुक्यात जर विचार केला तर आम्ही आज तीन गट एकत्र आलो आहे. आमचा मूळ गट हा मुस्लिम गट एकत्र आहेच, त्याच्यानंतर मंडलिक त्यांचाही स्वतःचा गट आहे आणि समरजित घाटगेंचाही गट आहे. हे तिन्ही गट आज कामाला लागल्या कारणानं तिन्ही गटात कागल तालुक्यातलं उच्चांक हे कुणालाही मोडता येणार नाही अशा आजची परिस्थिती आहे. आणि कागल तालुका हा स्वाभिमानी आहे, कागल तालुक्यातला उमेदवार आहे हे सगळ्यांच्या मनात आलेलं आहे. म्हणून खासदारांच्या बाबतीत काही गैरसमज जे पसरवण्याचं जे चालू आहे ते षडयंत्र सगळ्यांनी बंद करावं आणि खरोखर मोदींचा हात जर बळकट करायचं झालं तर संजय मंडलिकांना प्रचंड मतांना निवडून द्यावं अशी मी कळकळीची विनंती करतो.
साहेब, आता तुमचं मौजे सांगाव हे गाव आहे. ह्या मौजे सांगाव गावाला लागूनच कागलची एम I D C आहे. तर या एम I D सीचा ज्या पद्धतीनं विकास झाला पाहिजे होता, ज्या पद्धतीनं या ठिकाणी उद्योगधंदे आले पाहिजे होते, काय ते आलेले नाहीत, अशी टीका होत आहे. तर याबद्दल काय सांगाल?
नाही, उद्योगधंदे येत असताना तुमच्या सगळ्या सेवा लागतात. एक विमानसेवा महत्त्वाची लागते, कारण का उद्योग हे काय रेल्वेनं काय एस टीने फिरत नाहीत आणि रेल्वे सेवाही लागते. अलीकडच्या काळात आता या दीड वर्षात किंवा या वर्षात म्हटलं तर विमानसेवा आपल्याकडं झालेली आहे. आणि उद्योगधंदा वाढीच्या दृष्टिकोनातून ज्या कंपन्या येतात त्या कंपन्यांना व्यवस्था चांगल्या असल्याकारणानं इथं हे करतात. आता काही बघितलं तर एम I D C चांगल्या पद्धतीनं काम चालू देखील आहे आणि आता मंदीची लाट देखील काही एम I D सीत आलेली आहे. त्याच्यामुळं बाहेरचे उद्योगधंदे याला इथं कच खायल्यात. परंतु खासदारांनी नामदार मुश्रीफ यांच्या प्रे मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नामुळं इथं एम I D C जास्त येण्याची शक्यता आहे.
आता खासदारकीच्या निमित्तानं तुम्ही सगळी नेते मंडळी एकत्र आलेला आहात, मात्र कार्यकर्ते मात्र एक एक दिलाने काम करतील का?
आता काय बघा, ज्याचा त्यांनी त्यांनी जे तो गट सांभाळायचा आहे, आम्ही मुश्रीफ गट सांभाळणार आहे. मंडलिक काय स्वतःच आहेत, राजे गटाने त्या जिल्ह्याचे ते भाजपचे अध्यक्ष आहेत, ते त्या त्या पद्धतीनं प्रत्येकानं वेगवेगळ्या सांगायच्या पद्धतीनं प्रयत्न करतात. परंतु मंडलिक आणि मुश्रीफ आणि राजे गट जिथं जिथं एकत्र होत असेल तिथे तिथं आम्ही एकत्र करालो आहे. जिथं जमत नसेल त्यांचा त्यांचा मार्ग वेगळा करून द्यालो आणि त्यांचं त्यांनी वेगळ्या पद्धतीनं प्रचार करून संजय मंडलिकांना मत जादा कसं पडतील ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे.
मागासवर्गीय समाज हा आर्थिकदृष्ट्या सबळ नसलेला समाज आहे आणि या समाजामध्ये प्रचंड मोठी सुशिक्षित बेकारांची फळी उभी आहे आणि या सुशिक्षित बेकारांच्या हाताला काम देणं, सुशिक्षित बेकारांना शासकीय नोकरीमध्ये सामावून घेणं आणि त्यांचं दारिद्र्य नष्ट करणं हा उद्देश आम्ही भावी खासदारांच्याकडून अपेक्षित करतो. तसेच इथल्या वाड्या वस्त्या, दलित वस्त्यांच्यामधले रस्ते असतील, बेघर घरे अस ब ब निराश्रित लोकांना बेघर घरे असतील किंवा इथल्या घसरलेलं शाळेचं श शैक्षणिक धोरण असेल, या शैक्षणिक धोरणासंदर्भात सुद्धा खा माजी खासदारांनी अत्यंत प्रामाणिकपणे भूमिका घेऊन कसा शैक्षणिक दर्जा सुधारेल, कसं मागासवर्गीय समाजामध्ये फ्रीमध्ये शिक्षण मिळेल यासाठी प्रयत्नशील राहावं अशी आमची अपेक्षा आहे.
Kolhapur शहराचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचं गाव म्हणून ज्या शहराची ओळख आहे त्या कागल शहरामध्ये मी आहे. या कागल शहरातूनच नामदार हसन मुश्रीफ यांची राजकीय सुरुवात झाली होती. या कागल शहरातील जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आता आपण जाणून घेणार आहोत.
माझं एक असं वैयक्तिक म्हणणं आहे, संजय मंडलिकला आम्ही बघून मतदान करणार नाही. आमच्या गावचे लोकप्रिय मंत्री हसनसाहेब मुश्रीफ यांना बघून यांच्यामार्फत संजय मंडलिकला आम्ही मतदान करणार. युवक फळी का तर मुश्रीफ साहेबाजवळ कोणीही कागल शहराचा असून दे, तालुक्याचा असून दे, घर पडलं, खापऱ्या पडल्या, भिताड पडलं, बरं नाही, तेल नाही, डाळ नाही म्हणून त्यांच्या दरवाजात गेले तर साहेबांनी आत्तापर्यंत कुणाला निराश केलं नाही. तिने पोटाला काय तर देतात. कुणाला बरं नसलं, दवाखाना पाण्याची अडचण आली, आर्थिक संकट कोसळलं तर एकमेव देवता माणूस म्हणजे हसनसाहेब मुश्रीफ. तिने आदेश आता असा दिला आहे की संजय मंडलिकासनी मतदान करा. परंतु आम्ही संजय मंडलिकासनी पाच वर्ष झालं बघितलं नाही, परंतु हसन मुश्रीफ साहेबासनी आम्ही आठवड्यातून तीन वेळा रोज बघतो रस्त्यावरून, त्यांच्या घरात, दारात, रस्त्यात, चौकात. मग साहेबाच्या आदेशाला बघून आम्ही संजय मंडलिकासनी मतदान करणार आहे.
विद्यमान खासदार आहेत त्यांच्याकडून काय आमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. मग अ, कागल तालुक्यातील दूधगंगा नदीवरच्या पुलाला घालायचे नळे असू देत, ज्या पुरामुळे गेली वीस बावीस गावं बाधित होत आहेत गेली पाच दहा वर्षे झालं, त्यांचं तिकडे लक्ष नाही. को पंचगंगेचा प्रश्न असेल त्यांचे त्यांच्याकडे लक्ष नाही आहे. चंदगडमध्ये जो टायगर प्रोजेक्ट हो होणार होता त्याच्याकडे लक्ष नाही आहे. राधानगरीमध्ये बरंचसं उत्खनन होतं त्याच्याकडे त्या लक्ष वेधलेलं नाही नाही आहे. उसाच्या वारंवार गेली पाच वर्षे आंदोलन होतात, पण संसदेत कुठला त्यांनी उसावरच्या एम एस पीवर मत मांडलं असं आम्हाला ऐकण्यात आलं नाही, बघण्यात आलं नाही. त्यांच्याकडे अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत.
पंधरा लाखावरनं सुरुवात केलेलं हे नरेंद्र मोदीचं सरकार पाच किलो धान्यावरती येऊन थांबले. किती? पाच किलो धान्यावरती येऊन थांबले. ह्याचा अर्थ काय? युवा रोजगारांना रोजगार मिळाला. आज माझ्यासारखे एम ए झालेलं पोरग्याला काय अवस्था आहे? मला रोजगार मिळाला. असे कितीतरी तरुण आहेत, शोधून काढा. I T sale व्हॉट्सअपवरती आमची पोरं गुंतून पडल्यात, दीड जी बी डेटामध्ये गुंतून पडल्यात. म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही आम्ही युवकांना काय दाखवा लागलोय, युवांना काय दाखवायला, कसली स्वप्न दाखवायला लागलोय? खोटी स्वप्न दाखवायचं काम चालू आहे या देशामध्ये.
संजय मंडलिक निवडून येणार नक्की. इथे तालुक्यात आपल्या लीड मिळणार भरपूर.
खासदार संजय मंडलिकच निवडून येणार. कागल तालुक्याचं प्रतिनिधित्व संजय मंडलिक करतात आणि मुश्रीफ साहेब इथं कागल तालुक्यात मुश्रीफ साहेब जे सांगतील तोच खासदार इथं फायनल होणार. Kolhapur जिल्ह्यात पण खासदार म्हणून संजय मंडलिकांचं चांगलंच वातावरण तयार झालेलं आहे आणि गेली अडीच वर्ष त्यांनी कामं पण भरपूर केलेले आहेत. केंद्रातल्या केंद्रातला निधी पण भरपूर प्रमाणात Kolhapur जिल्ह्यात आणलेला आहे.
आणि जिल्ह्यात आणलं, नुसतं कागलात असं नाही, जिल्ह्याला फंड त्यांनी भरपूर आणून दिलेला आहे आणि त्यामुळे ते मंडलिक साहेब निवडून शंभर टक्के येणार.
आमचं मत मंडलिक साहेबांच्या बरोबर असणार आहे. आमचा पूर्ण मागासवर्गीय समाजाचं मुश्रीफ साहेबांचा आम्हाला आदेश आहे की कागल तालुक्यातला पूर्ण जो मागासवर्गीय समाज आहे तो मंडलिक साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे.
कागलमध्ये एवढी मोठी एम I D C आहे, पंचतारांकित एम I D C, त्यामध्ये एखादा मोठा उद्योग आणू शकलेले नाही आहेत. आणि कागलच्या दृष्टीनं बघायला गेलं तर पाण्याचा, दुधगंगेच्या पाण्याचा प्रश्न थोडा अडचणीचा झालेला आहे, परंतु त्या अशा कोणत्याही गोष्टीकडे आजपर्यंत खासदारांनी लक्ष दिलेलं नाही.
साहेबांचा विषय वेगळा आहे, मुश्रीफ साहेबांचा, ते कार्यरत नेते आहेत. त्यां त्यांनी त्यांच्यासोबत आहेत म्हणून त्यांना मतदान करावं असा पण नाही. तो स्वतः व्यक्तिगत जो उमेदवार आहे तो उमेदवार हा अकार्यक्षम आहे.
बेरोजगारी वाढलेली आहे ती कमी करावी. शेतकऱ्यांचा सोयाबीनचा भाव आहे तो चांगल्या दरात द्यावा त्यांनी, ही आमची अपेक्षा आहे.
लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात कागल तालुक्यामध्ये राजे समरजित सिंह घाटगे, विद्यमान खासदार मंडलिक साहेब व या कागल तालुक्याचे आमदार आणि मंत्री तिघं एकत्र असल्यामुळं निश्चितपणे कागलमध्ये चांगल्या प्रकारचं मागच्या वर्षी बहात्तर हजाराचं लीड होतं, त्याच्यापेक्षा चांगली लीड यावेळी मिळेल. निश्चितपणे खासदारांचं काम हे सहा तालुक्यात असते, त्यामुळे असं प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक वार्डात, असं प्रत्येक गावात काम दिसणार नाही, पण निश्चितपणे सगळीकडे त्यांचं काम आहे. आणि केंद्रात मोदी सरकार यांनी केलेलं काम या खासदारांना मत म्हणजे मोदी सरकारांना मत आणि मोदी सरकारा म मत म्हणजे या देशाच्या भवितव्याला मत. आणि या देशाला जर तिसरी आर्थिक महासत्ता बनवायची असेल तर मोदी साहेबांना चारशे पार करणं गरजेचं असल्यामुळं यावेळी स खासदार संजय मंडलिक यांना मोठ्या मताने निवडून देणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं.
या भागात आपण कागल तालुक्यातील जनतेचा कल कोणाच्या बाजूने आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. विद्यमान खासदार हे कागल तालुक्यातील स्थानिक असल्यामुळं येथील जनतेचा कल हा त्यांच्या बाजूने असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्याचबरोबर नामदार हसन मुश्रीफ यांच्या गटाची ताकद तसेच समरजित घाटगे यांच्या गटाची ताकद ही संजय मंडलिक यांना मिळालेली आहे किंवा त्यांच्या पाठीशी असल्यामुळं संजय मंडलिक यांचंच पारडं या तालुक्यात जड आहे हे स्पष्ट झालेलं आहे. त्यातच स्थानिक तालुका असल्यामुळं संजय मंडलिक यांनी या ठिकाणी बरीचशीच अशी विकास कामं केलेली आहेत. या जोरावर या ठिकाणी संजय मंडलिक यांना मताधिक्य मिळणार यात शंका नाही. या ठिकाणी मी इथंच थांबतो. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.